गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome back to my channel. तर आज प्रिनेश गेला शाळेत. काल त्याला नाही पाठवलं कारण की त्याला ताप आलेला म्हणून. सो हा दिवसाची छानशी सुरुवात करूया. आता जेवण बनवायला चालली आहे मी आणि आज मी बनवणार आहे बटाट्याची आमटी म्हणू शकता किंवा बटाट्याची तोणाक. सो चला दाखवते, सुपर इझी आहे. आणि हो, ते उकडत घातले. आज मी बटाट्याची आमटी करते, म्हणजे बटाट्याची तोणाक. इथे मी बारीक कापलेला कांदा आहे, टोमॅटो आहे बारीक कापलेला, ते भाजायचे आपल्याला. हे ओलं खोबरं आहे, एक नारळाचा किस, त्याचबरोबर एक रफली चॉप केलेला मोठा कांदा, एक रफली चॉप केलेला टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, 5 ते 10 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं. आता हे सर्व आहे ना एक एक करून भाजून काढायचे. त्यानंतर याच्यात मसाले घालणार आहे. कोणते घालते मसाले ते दाखवते तुम्हाला. आज खूप उशीर झाला आहे मला जेवण बनवायला, खूप जास्त. घालायचे. ओलं खोबरं त्याच्यावर हळद घातली आहे, कमी आहे, जास्त काही नाही आहे. ते बऱ्यापैकी भाजायला पाहिजे तरच बरं लागतं. आता गॅस बंद करूया आणि खोबरं थोडं थंड होऊ दे. हा व्हेज गोवन मसाला आहे जो मी 2 चमचे घालते. आता हे मिश्रण मी मिक्सरमध्ये घातलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून हे वाटण वाटून घ्यायचं आहे. इथे टोपामध्ये मी तेल घालते. तेल थोडं जास्त घालायचं, म्हणजे 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल बऱ्यापैकी गरम झालं की मोहरी आणि हिंग घालायचं. तुम्ही बघू शकता माझी मोहरी छान प्रकारे तडतडते आणि हिंग अर्धा चमचा घालायचा आहे आपल्याला. आणि इथे बघू शकता खूप छान फुलली. आता इथे मी कांदा टोमॅटो घालणार आहे.
इथे मी जे बटाटे उकडले ना त्याचं पाणी घातलंय थोडं, कारण की खालून नाहीतर कांदा आणि टोमॅटो जळेल म्हणून. आता आहे ना यात आपल्याला ना थोडंसं गूळ घालायचं आहे. इथे हे वाटलेलं वाटण आता यात घालायचं आहे. मिक्सरमध्ये थोडं पाणी घालायचं आहे कारण की थोडंसं वाटण लागलेलं आहे त्यामुळे. आणि आता हे आपण यात घालूया. बरं, तुम्हाला जर खूप जास्त थिक वाटते तर थोडं पाणी घाला. आणि आता इथे मी उकडलेले बटाटे घालणार आहे. इथे मी मॅगी क्यूब्स घालते एक, त्यामुळे खूप छान टेस्ट येते. त्याचबरोबर चवीनुसार मी आता इथे मीठ घालते. इथे हे बटाट्याचं तोणाक तयार आहे. आता आपण ओली कोथिंबीर भुरभुरणार आहोत. बरं, हे खूप छान झालेलं, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हे चपातीसोबत भातासोबत खूप छान लागतं, एकदा नक्की ट्राय करून बघा. लाईट गेली आता ना, लाईट येऊ ना. आमच्याकडे क्युटीज आहेत 3. बाहेर सध्या इतकी थंडी वाजते ना, मला खूप जास्त वाटते थंडी. थंड वातावरण आहे आज, सो मला खूप आवडतं, पण दाढ दुखते. खूप दिवस झाले ट्राय करत होती चालवायचं, पण मला कधीच पेटवता आलं नाही. हे धूप आहे, धुपाचा पिठा करतोय. कित्या
तोय मारू
ते हे झालंय.
मम्मा तू
पुरो आता घालपा जाय, आता घालूया. घाल. राव राव राव, पयस राव, डोळ्यात बी जायत बाप्या. नको
बाबा
बाबा म्हणून कोणी सांगले घालपाक?
तू कोण नमः.
फायनली माझं काम बस झालं, पुरो चड नका घालू,
मम्मा.
पुरो पुरो पुरो. चल आता दवर ते, ती पुडी दवर.
राव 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 राव, एक मिनिट.
तर हा व्लॉग मी इथेच एंड करते. रात्री व्लॉग एंड करायला विसरून गेली मी. तर हो, सध्या बिग बॉसचा क्रेज चालू आहे त्यामुळे. तर <laughs> सो हा, I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करू.